जालौन येथे बुधवारी सकाळी नॅशनल हायवे 27वर भीषण अपघात. एका वेगवान कारनं धडक दिल्यानं या अपघातात एकाच कुटुंबातील 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर 2 जण जखमी आहेत. या अपघातानंतर स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी डॉक्टरच्या पथकानं जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं. या अपघातातील मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आले. अपघातातील गंभीर जखमी अंकितने सांगितले की, आमचे साडू ब्रुजेश बंगळुरात एका खाजगी हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांनी बंगळुरात फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला, त्यामुळे कुटुंबातील सगळेच तिथे हजर होते. यावेळी त्यांची पत्नी संगीता आणि 3 महिन्यांची मुलगी सिद्धिका सोबत होती. बंगळुरूचं अंतर 2000 किलोमीटर होतं, त्यामुळे आळीपाळीनं आम्ही कार चालवण्याचा प्रयत्न केला. झाशीपर्यंत ब्रुजेश यांना कार चालवायची होती, त्यानंतर मी चालवणार होतो असं त्याने सांगितलं. दरम्यान सकाळच्या वेळी कार चालवताना ब्रुजेश यांना डुलकी लागली, त्यामुळे कार अनियंत्रित झाली. ही कार आधी दुभाजकला आदळली, त्यानंतर एका ट्रकला जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की मोठा आवाज आल्यानं आजूबाजूचे लोक लगेच जमा झाले. या अपघातात ब्रुजेश, प्रीती, संगीता, सिद्धिका आणि विनिता या जागीच जीव सोडला. गॅस कटरच्या साहाय्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आले, तर अपघातातील गंभीर जखमी अंकित काना मानवी यांना रुग्णालयात दाखल केलं. त्यात उपचारावेळी मानवीचा मृत्यू झालाय.